बाळू गुलाब राठोड राहणार वरोळा तालुका माजलगाव जिल्हा बीड आकाश सनप्पू माशकरे रणार घोंगडवाडी तालुका आष्टी जिल्हा बीड यांच्या येथे बोर्डचा पाणी दाखवण्यासाठी आलेला आहे पायाला समोर पायाचे आर्थिंगवर आणि मिशनच्या सहाय्याने नजर ह्या जागा येथे बोर्डचं पाणी देणार आहे भूजल तज्ञ आकाश बापू मळशिखारे या यूट्यूब चैनल वर आपले स्वागत आहे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल तर आजच संपर्क करा भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू मळशिकारे मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी तालुका आष्टी जिल्हा बीड आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एक्कावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्त्याहत्तर Хаана хүрдэг вэ?